तर एक महत्त्वाची बातमी आहे पुण्यातून. गिरीश बापट यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि गिरीश बापट यांच्या उमेदवारीने कसबा विधानसभेसाठी आता इच्छुकांची जोरदार चर्चा आहे. वरदा बापट, महापौर मुक्ता टिळक, गणेश बिडकर यांच्या चांगलीच चुरस रंगणार आहे. गिरीश बापट यांच्याकडून सलग 5 वेळा कसब्याचं प्रतिनिधित्व केलं गेलंय आणि कसबा विधानसभेला आता नवीन उमेदवार मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. इच्छुकांनी आतापासूनच मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. खरं तर सलग 5 वर्ष 5 वेळा कसब्याचं प्रतिनिधित्व हे गिरीश बापट यांच्याकडून केलं गेलं आणि आता त्यांना लोकसभेची उमेदवारी मिळाल्यामुळे आता विधानसभेसाठी वरदा बापट, महापौर मुक्ता टिळक, गणेश बिडकर यांचा चांगलीच चुरस रंगणार आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी योगेश बोरसे यांच्यासह. योगेश, काय सांगाल, कसबा विधानसभेसाठी आता इच्छुकांची जोरदार मोर्चे बांधणी आतापासूनच सुरू झालेली आहे.
निश्चितच खरं तर ज्या पद्धतीने पालकमंत्री गिरीश बापट यांचं नाव खरं तर पुणे लोकसभा मतदारसंघासाठी जाहीर करण्यात आलेलं आहे आणि आता खरं तर जवळपास 25 वर्षांपासून गिरीश बापट हे या विधानसभे खरं तर कसब्याचं प्रतिनिधित्व करत होते आणि आता गिरीश बापट हे पुणे लोकसभेसाठी त्यांचं नाव जाहीर झाल्यामुळे आता नेमकं खरं तर कसबा विधानसभेसाठी नेमकं कोण पुढचा उमेदवार असणार त्याची चर्चा ही आत्तापासूनच सुरू झालेली आहे. मी आत्ता आहे गिरीश बापट यांच्या निवासस्थानी. आपण पाहू शकतो की या ठिकाणी खरं तर काल रात्री गिरीश बापट यांचं नाव खरं तर या भाजपच्या यादीमध्ये जाहीर करण्यात आलेलं आहे. त्यानंतर त्यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांची गर्दी वाढलेली आहे. कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी येताना दिसतात, जल्लोष करतायत. ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसांपासून खरं तर उमेदवार हे भाजपचे उमेदवार निश्चित होत नव्हता, नेमकं कोण उमेदवार असणार आहेत, कारण विद्यमान खासदार अनिल शिरोळे यांचा खरं तर या ठिकाणी पत्ता कट करण्यात आलेला आहे आणि आता गिरीश बापट यांचं नाव खरं तर आता समोर आलेलं आहे, त्यांचं नाव निश्चित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकूणच खरं तर हा जो काही सस्पेन्स होता गेल्या काही त्याच्यावर आता पडदा पडलेला आहे आणि आता गिरीश बापट हे भाजपकडून पुणे लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहे. त्यामुळे कसबा विधानसभा जवळपास 5 टर्म खरं तर या ठिकाणी त्यांनी आमदारकी भूषवलेली आहे. त्या ठिकाणी आता खरं तर त्यांची सून वरदा बापट, त्यासोबतच महापौर मुक्ता टिळक आणि गणेश बिडकर हे 3 नाव प्रामुख्याने खरं तर आता या विधानसभेसाठी चर्चेत असल्याचं बोललं जातंय. ज्यामुळे खरं तर नेमकं कोण खरं तर या पुढच्या काळात या विधानसभेचं प्रतिनिधित्व करणार या संदर्भात आता खरं तर चर्चा सुरू झालेली आहेत. मात्र ज्या पद्धतीने हा खरं तर कसबा पेठ हा.
निश्चितच आता घराणेशाहीचाच इथे विजय होणार की अजून कोणता उमेदवार याला संधी मिळणार हे देखील पाहणं उत्सुकतेचं ठरणारच आहे. धन्यवाद योगेश, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.
पुण्यामध्ये जिथे आमचे प्रतिनिधी योगेश बोरसे आहेत. योगेश, काय सांगाल, गिरीश बापट यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली आहे, कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि तुमच्यासोबत स्वतः गिरीश बापट आहेत, काय सांगाल?
निश्चितच खरं तर पुणे लोकसभा मतदारसंघातला भाजपचा नेमका उमेदवार कोण असणार याबाबत खरं तर गेल्या काही दिवसांपासून सस्पेन्स होता आणि आता खरं तर त्यावर पडदा पडलेला आहे, कारण पालकमंत्री गिरीश बापट यांचं नाव हे जाहीर झालेलं आहे. स्वतः बापट साहेब आपल्या सोबत आहेत. बापट साहेब, काय सांगणार, गेल्या काही दिवसांपासून खरं तर चर्चा सुरू होती, नेमका कोण उमेदवार असणार आहे, तुमचं नाव जाहीर झालेलं आहे, काय सांगणार?
नाही, हे तर खरं आहे की निवडणूक असली की चर्चा होतच असते आणि उमेदवार हे अनेक असतात, इच्छुक असतात आणि त्यात गैर काही नाही. पण भारतीय जनता पार्टीशी संबंधित विषय जेव्हा येतात तेव्हा भारतीय जनता पार्टीची एक शिस्त आहे. अनेक इच्छुक असले तरी पक्षाचा निर्णय हा मान्य करून अनेक वर्षे अशीच प्रथा आहे की जो उमेदवार असतो त्याच्याकरता सगळे काम करतात. पुणे शहरामध्येही काही इच्छुक होते, ते आमचे मित्र आहेत, ते माझ्या समतोल आहेत आणि त्यांची इच्छा असणं काही गैर नाही. पण शेवटी सारासार विचार करून पक्ष नेतृत्व निर्णय घेत असतं आणि त्यामुळे एकदा पक्ष नेतृत्वाने घेतलेला निर्णय हा सगळ्यांना आम्हाला मानतो आम्ही, तो बंधनकारक असतो. मला ही खात्री आहे की पुणे लोकसभा ही गेल्या वेळेपेक्षा अधिक मताधिक्याने आम्ही जिंकू आणि त्याचं कारण असं आहे <clears throat> की पुणे शहर हा केंद्रबिंदू धरून पुण्याच्या विकासाकरता भरपूर कामं आम्ही सुरू केलीत, जी दृश्य स्वरूपात आपल्याला दिसतात, खोटी आश्वासनं नाही. मागच्या 15-20 वर्षामध्ये पुण्यातले अनेक प्रश्न प्रलंबित पडले होते. केंद्रात भाजपचं सरकार आलं, राज्यात भाजपचं सरकार आलं, पुणे महानगरपालिकेमध्ये भाजपची सत्ता आली आणि हा हा म्हणतात सगळ्या प्रश्नात हात घालून ते मार्गी लावण्याकरता आम्ही प्रयत्न करतो. मला अगदी
निश्चितच खरं तर आता आज तुमची उमेदवारी जाहीर झालेली आहे, काँग्रेसचा सुद्धा उमेदवार आज संध्याकाळपर्यंत जाहीर होण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये प्रवीण गायकवाड किंवा अरविंद शिंदे ही दोन नावं खरं तर प्रामुख्याने चर्चेत आहेत. तुमच्या पुढे नेमकं काँग्रेसच्या उमेदवाराचं किती आव्हान कडवं असणार आहे, काय?
माझ्यापुढे काही कोणाचं आव्हान नाही, कारण भारतीय जनता पार्टीची ताकदच एवढी आहे की लोकशाहीत इतर पक्ष उमेदवार देतात, त्याचंही मी स्वागत करतो. जो कोणी उमेदवार माझ्या विरुद्ध येईल त्याचा पराजय करून भारतीय जनता पार्टीला मी विजय मिळवून देईन.
निश्चित 2014 साठी सुद्धा तुम्ही खरं तर इच्छुक होता, त्यावेळी अनिल शिरोळे यांना उमेदवारी देण्यात आलेली होती. आता नेमके काय खरं तर मुद्दे असणार आहे पुणे लोकसभा मतदारसंघासाठी या पुढच्या काळात तुम्ही लोकांमध्ये ज्यावेळी या संपूर्ण प्रक्रियेसाठी जाणार आहे, मतदानासाठी जाणार आहे?
नाही, मुद्दे हेच आहेत की जे गेले 4 वर्ष आम्ही सातत्याने पाठपुरावा करतो की पुणे हे 2 नंबरचं शहर राज्यातलं आहे, मुंबईच्या खालोखाल. ही आर्थिक राजधानी नाही पण सांस्कृतिक, शैक्षणिक, औद्योगिक असं हे महत्त्वपूर्ण शहर आहे.
जिथे लष्कराचं देखील मोठं ठाणं आहे आणि पुण्याला एक आगळं वेगळं महत्त्व आहे. उद्योग आणि IT क्षेत्राच्या निमित्ताने पुणे शहराची प्रचंड वाढ होते. ही वाढ होताना ती नियोजनबद्ध व्हावी. इथल्या वाहतुकीसारखे प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो, घरांचा प्रश्न असो आणि कायदा सुव्यवस्था असो, या चारही मोऱ्यावर लक्ष ठेवून आम्ही सर्व विषयात आपण कशी प्रगती करू आणि पुण्यात येणाऱ्या प्रत्येकाचं राहणं हे कसं सुखकर होईल असाच प्रयत्न आमच्याकडे राहील आणि हाच आमचा जाहीरनामा आहे.
निश्चितच खरं तर मधल्या काळात संजय काकडे सुद्धा भाजपकडून खरं तर इच्छुक होते, त्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये जाणार अशा पद्धतीचं जाहीर केलं होतं, मात्र त्यांचं बंड आता मुख्यमंत्र्यांनी शांत केलेलं आहे. ते स्वतः यामध्ये असणारे एकूण प्रचार प्रक्रियेमध्ये सोबत तुमच्यासोबत असणारे, काय बोलणं झालं?
भारतीय जनता पार्टीची एक शिस्त आहे आणि याच्यामध्ये माझ्या वॉर्ड पातळीवरच्या कार्यकर्त्यापासून केंद्रीय पातळीपर्यंत जे जे कोणी असतात ते सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतात आणि एकदा निर्णय झाल्यानंतर आम्ही सगळेजण पक्षाचं काम करतो. त्यामुळे पुण्यात जो जो स्वतःला भारतीय जनता पार्टीचा समजतो ते सगळेजण ह्या कामामध्ये राहतील.
निश्चितच तुम्ही गेल्या 25 वर्षांपासून कसब्यामध्ये काम करतायत, आता नेमकं कसब्यातनं कोण, खरं तर 2-3 नावं चर्चेत आहेत
निश्चितच निश्चितच योगेश.
कशात?
कसबा विधानसभेसाठी, 2-3 नावं खरं तर चर्चेत आहेत, ज्यामध्ये तुमच्या सुनेचं नाव आहे, त्यासोबत मुक्ता टिळक, काय कोण आता या पुढच्या काळात?
मला असं वाटतं की आम्हाला काही घाई नाही, तुम्हालाही असण्याचं कारण नाही. एकदा एकदा लोकसभा होऊन जाऊ द्या, भरपूर वेळ आहे, त्यावेळेला त्याचा योग्य तो विचार करू.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.